आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
श्री राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्थेच्या नवीन शाखेचे उद्घाटन सोहळा. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. नाशिक मखमलाबाद गाव आज येथे दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी श्री राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्था नवीन शाखेचे उद्घाटन सोहळा मोठ्या आनंदी वातावरणात पार पडला. जागृती श्रावण विकास विद्यालय मखमलाबाद येथे Miss Nashik, Queen of Nashik and Miss Maharashtra ओळखल्या जाणाऱ्या हर्षली गणेश भोसले व डॉक्टर चेतनाताई सेवक यांच्या हस्ते नवीन कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. श्री राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्थेतर्फे शालेय मुलांची गुणगौरव करून वि दिव्यांगांचा विकास व्हावा यासाठी श्री राधिका फाउंडेशनच्या वतीने दिव्यांग बालकांना क्रीडा साहित्य वाटप करण्यात आले. श्री राधिका फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर चेतनाताई सेवक व डॉक्टर संदीप विनायक काकड तसेच रेखा संदीप काकड, दिव्यांग शाळेचे विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने या शाळेत उपस्थिती दर्शवली. मखमला गावचे गावकरी यांनी डॉक्टर चेतनाताई सेवक व डॉक्टर संदीप विनायक काकड यांचा गावकऱ्यांनी गुणगौरव केला. असेच आमच्या गावाला दिव्यांग व्यक्तींच्या मदतीला हात पुढे असणारी संस्था यापुढेही काम करेल अशी आशा बाळगून गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. श्री राधिका फाउंडेशनचे एकच ध्येय, मदतीचा हात सदैव पुढे असणारी एकमेव संस्था पंचवटी नाशिक. कार्यक्रमास उपस्थित राहिलेले पदाधिकारी यांचाही मोठा सहभाग लागला. दिव्यांगांचा आनंद हाच आमचा आनंद होय. तालुका प्रतिनिधी शिवाजी कड, Jee News Marathi, नाशिक.